आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. आपल्याला कापूस बियाणं बऱ्याच ठिकाणी मिळायला सुरू होणार आहे. असे काही भाग आहेत ज्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता पाण्यावर लागवड करायची आहे आणि इथून पुढचा जो मोसम आहे हा आपल्या कापूस लागवडीसाठी अतिशय योग्य आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता काय होणार आहे की रस्सीखेच सुरू होणार आहे. मग मित्रांनो, आपल्याला नक्की कापूस बियाणं लावायचं कोणतं, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या बियाण्यामध्ये आपल्याला कमतरता जाणवणार नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बियाणं घ्यायला सोपं होईल. जर हे तुमच्या आवडीचं बियाणं असेल तर तुम्हाला अगदी आरामामध्ये हे बियाणं मिळून जाईल. फार घाई करण्याची गरज नाही, कारण बियाणं येताना हे टप्प्याटप्प्याने येतं. म्हणजे आता जसं पंधरा तारखेला आलं आहे, परत वीस तारखेच्या दरम्यान बियाणं येऊ शकतं, परत पंचवीस तारखेला पण बियाणं उपलब्ध होतं. म्हणजे हळूहळू बियाणं उपलब्ध होतात, त्यामुळं शक्यतो घाई करण्याची गरज नाही. जर मी तुम्हाला हे नऊ दहा वाण सांगणार आहे, या वाणामध्ये जर तुमचा वाण असेल तर निश्चिंत राहा, बियाणं तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कापूस बियाणं खरेदीसाठी माझेही कॉन्टॅक्ट असतात, तेव्हा ना महाराष्ट्रभर कॉन्टॅक्ट करावे लागतात, कारण शेतकऱ्यांना बियाणं मिळवून देणं ही पहिली प्रायोरिटी असते. आता याच्यामध्ये बियाणं मागवताना मला एक समजलं की यावर्षी काही बियाणं असे आहेत की ज्यांना खूप पुरवठा त्यांचा होणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला वाण आहे नुझीविडू सीडचा आशा. मित्रांनो, आशा गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणात तुटवडा त्याचा जाणवला. थोडेफारच ठिकाण असे आहेत की ज्या ठिकाणात हा वाण मिळाला, परंतु यावर्षी आशाचा खूप स्ट्रॉंग झोन महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळं आशा सीडचा किंवा आशा बियाण्याचा आपल्याला तुटवडा यावर्षी जाणवणार नाही. त्यानंतर दुसरं आहे कबड्डी. कबड्डीसाठी सुद्धा खूप रस्सीखेच होते, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कबड्डीचं बियाणं उपलब्ध आहे. खूप आहे असं नाही, परंतु बऱ्यापैकी उपलब्ध आहे. त्यानंतर माहिकोचे बरेच वाण, माहिकोमध्ये जंगी असेल, बाउन्सर असेल किंवा मग धनदेव असेल. धनदेव तर कधीही कमतरता पडत नाही, परंतु बाउन्सरची मागच्या वर्षी खूप कमतरता होती, तर तीसुद्धा यावर्षी राहणार नाही आहे. त्यानंतर संकेत, नाथ संकेत अकरा अकरा हा जो वाण आहे, या वाणामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात मागच्या वर्षी ब्लॅक झालेलं पाहायला मिळालं, त्यासोबत तुटवडासुद्धा खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळाला. परंतु यावर्षी शक्यता आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी बियाणं बऱ्यापैकी उपलब्ध आहे. आता हे बियाणं जे उपलब्ध आहे असं सांगतोय, तर हे मागच्या वर्षीच्या तुलनेने या वर्षीचं सांगतोय, त्यामुळं बियाणं उपलब्ध आहे. तुम्हाला सुरुवातीला जे उपलब्ध होतं आहे, ज्या ज्यांची लागवड साधारणतः पंचवीस मेच्या अगोदरच होणार आहे, अशा शेतकऱ्यांनी हे बियाणे लगेच घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढं अडचण येणार नाही.
त्यानंतर जे काही वाण आहेत तर नुजीविडूमध्ये सुद्धा बरेच वाण आहेत, जसं की नवनीत आहे, नंतर नवीनसुद्धा काही वाण येत आहेत, तुलसी म्हणून जो वाण येतोय तो सुद्धा उपलब्ध आहे, आशा तर आहेच आहे. तर असे जी वाण आहेत तर हे वाण उपलब्ध आहेत. याच्यानंतर जे जी वाण आहेत तर या वाणामध्ये अजितचा एकशे पंचावन्नसुद्धा आहे, एकशे अकरा आहे, अकरा नव्याण्णव आहे, एकशे नव्याण्णव आहे, हे चारही वाण उपलब्ध आहेत. मुळात अजितचे जवळजवळ अकरा नव्याण्णव, एकशे नव्याण्णव ही वाण तर आपल्याला नेहमी उपलब्ध असतात, परंतु एकशे पंचावन्न जो आहे तर एकशे पंचावन्नमध्ये आपल्याला तुटवडा पाहायला मिळतो, जो यावर्षी आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे, म्हणजे सुरुवातीला तरी. यानंतरचे बरेचसे वाण अजूनही मार्केटमध्ये खूप सारे वाण आहेत पहा. बऱ्याच लोकांना हा विचार पडतो की नक्की मिळतंय की नाही, पण बरेच असे वाण आहेत. आता ज्या वाणामध्ये खूप जास्त प्रमाणात ब्लॅक होतं किंवा जास्त प्रमाणात तुटवडा निर्माण होतो, हे वाण मी तुम्हाला सांगितले. याच्या पलीकडं तुम्हाला जे वाण लागतं ते वाण अवेलेबल होतील आणि शंभर टक्के अवेलेबल होतील. फक्त काय की थोडासा धीर धरा. ज्यांची लागवड खूप सुरुवातीला होते अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीला बियाणे घ्यायला घाई करा. जेवढी जास्त घाई होणार तेवढं जास्त बियाणं दाबलं जाणार आणि तेवढा जास्त ब्लॅक त्याच्यामध्ये होणार. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची लागवड सुरुवातीला आहे त्यांनी सुरुवातीला बियाणे घ्या. ज्यांची लागवड एक जूनच्या नंतर असणार आहे अशा शेतकऱ्यांनी मात्र थोडासा धीर धरा आणि नंतर बियाणे खरेदी करा, कारण जेवढं कॉम्पिटिशन तुम्ही तयार करणार तेवढंच डिमांड त्यांचं होणार आणि त्याच्यातून रेट वाढणार. त्यामुळं ही परिस्थिती होऊ नये याच्यासाठी काळजी घ्या, जास्त घाई करू नका. बियाणं हे टप्प्याटप्प्यानेच उपलब्ध होतं. जवळजवळ यावर्षी मागच्या वर्षीचा जर विचार केला तर फक्त तीस टक्के बियाण्याचं अलॉटमेंट होतं, जे यावर्षी पन्नास टक्क्यांपर्यंत अलॉटमेंट आहे. त्यामुळं काळजी करू नका, बियाणंही मिळणार आहे. तसेच मित्रांनो, येणारा कालावधी जो आहे, येणारा जो हंगाम आहे याची तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद.